मंडळी, तर माझा शुगर बॉय एकटाच खेळत होता आणि तो खेळता खेळता त्याची फ्रेंड आली अचानक त्याच्यासोबत जॉईन व्हायला खेळायला. सो तिचं नाव मी नंतर तुम्हाला सांगेनच, पण शिव माझा शुगर बॉय त्या फ्रेंडला काय हाक मारतो ना ते तुम्ही बघा, तुम्हालाही खूप आवडेल, खूप मजा येईल तुम्हालाही त्या दोघांचं खेळणं वगैरे बघून. तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये कोण त्याचा फ्रेंड आहे आणि काय त्याला हाक म्हणून मारतो. खूप छान हाक मारतो तो, तुम्हीही बघा, तुम्हालाही आवडेल. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. शिव काय करतोय? ए शिव, शिवला खोकू झालाय, काय करतोयस? ही कोण आहे बाप्पा? ही कोण आहे? कोण आहे ही? कोण आहे? विवी. कुठे आहे विवी? ही शिवची विवी. विवी कोणाची आहे?
शिवची.
<laughs> शिवची विवी आहे. कोणाची आहे? शिव. कोणाची? शिव. या विवी बसव खेळ. शिवची विवी बघू दे, छोटीशी बघू, छोटी विवी दाखव ना शिव, मला नाही दाखवत, दे बघू शिवची विवी. हा ही बघा, जेव्हा ही विवी त्याच्याबरोबर खेळायला नसते, स्कूलला जाते, तेव्हा ही शिवची विवी आहे. <laughs> छोटीशी विवी ना शिवची, शिवची छोटीशी विवी. कुठे
आई
कुठे लपवलीस तू विवी बघू? अरे बापरे, पाती कुठे कुठे? चिपकव विवीला, चिपकव देते, चिपकव विवीला, बघू कसं चिपकवतो. चिपकव इथे, चिपकव इथे. शिव या, दे पप्पा विवीला, दे सगळं आणून. विवी त्याच्यामध्ये टाक, टाक सगळं कलर वाईज टाक. बाप्पा स्काय ब्ल्यू दे आणून विवीला, स्काय ब्ल्यू दे.
मोठा ते मोठा
कुठे आहे स्काय ब्ल्यू? दे विवीला. हे काय करतोय? नाच नाच, नाचू नाचू करा. डिंगडे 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 डिंगडे. आ भाजी घे, भाजी करा, भाजी करा. अरे बापरे विवी तू पण कर भाजी भाजी, आणि नाचू नाचू करा.
मोठा.
हा आणि साईडला हो, हा नाचू नाचू करा. ए डिंगी डिगी डिंगी डिगी डिंगी डिगी. ए पडली भाजी. <laughs> कशी पडली भाजी? भाजी या भाजी. ए ए नाचो. अरे बापले, सारखीच पडते यार, सारखीच पडते.
भाजी तू पण घे पिलू, घे तू. विवीनी घेतली ना, तू पण घे.
माझी नाही पडत.
नाही पडत. आ, चला. अरे बापरे, माझ्या शिवची तर शालकीच पडते. हा दे इकडे, मी ठेवते. पडली विवीची, पडली. भाजी ठेवू भाजी. हळू जा, हळू जा, विवीकडे जा, जा हळू जा, हळू हळू. हा आता कशी शिवची भाजी भाजी जा. एक हा. एक पडली रे देवा. सारखी सारखी का पडते या शिवची भाजी? नाच बीबी, कशी नाचते दाखव कशी. ए डिंग डिगे डिंग डिगे. पिलू तूच नाचव. आहे डिंग डिगे डिंग डिगे, ए डिंग डिगे डिंग डिगे. परत परत ठेव शिव, तू पण ठेव. हा नाचो. डग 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 डग. ए ए ए ए ए ए ए ए गणपती बाप्पा.